मधील मराठा बांधव मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही संख्या काय आहे. पाटलांचं आगमन जे आहे नेकनूरमध्ये झालेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. हे बघा मराठा बांधव, खूप मोठी संख्या जी आहे या ठिकाणी नेकनूरमध्ये मराठ्यांचं भगवं वादळ या ठिकाणी पाहू. शेवटी
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा,
जय! लाख मराठा, लाख मराठा. शेवटी पाटलांची गाडी आणण्यासाठी आपल्याला या ठिकाणी साखळी करावं लागत आहे. साखळी. एवढी मोठी संख्या या ठिकाणी जमा झालेली आहे. हे बघा मराठ्यांचं भगवं वादळ. जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी जे आहे नेकनूर या गावामध्ये पाटील आलेले आहेत आणि हे आपले मराठा बांधव तुम्ही बघू शकता किती मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. पाटलांवरचं मराठा समाजाचं प्रेम या ठिकाणी जे आहे दिसून येत आहे आणि येणाऱ्या 4 जूनला माझा कुठलाच मराठा बांधव घरी बसणार नाहीये, कारण आमचं नेतृत्व, आमचा देव जरांगे पाटील जे अंतरवालीमध्ये आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी उपोषणाला बसणार आहे आणि माझा कुठलाच मराठा बांधव घरात बसू शकत नाही. आम्ही सर्वजण 4 जूनला जे आहे अंतरवाली सराटी या ठिकाणी पाटलांच्या सोबत आहोत. हे शब्द नाही तर तो हा जो मॉब आहे, हे जे आग्या मोहळ आहे, हे आपल्याला 4 जूनला अंतरवाली सराटीमध्ये दिसणार आहे.